Hello, welcome to Prageet World. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर सगळ्यांनाच माहिती आहे, नवीन वर्षांची सगळ्यांनीच खूप छान अशी नवीन नवीन सुरुवात केली असेल देवाला वगैरे जाऊन. आणि आम्ही काही गेलो नव्हतो, आम्ही घरीच केलं नवीन वर्ष. म्हणजे आपलं जरी नसलं मराठी, इंग्लिश जरी असलं तरी पण थोडंफार काहीतरी नवीन केलं पाहिजे, म्हणजे चांगलं तरी ॲटलिस्ट केलं पाहिजे. तर आता आम्ही पण जाणार आहोत बाहेर, टियाला घेऊन जाणार आहे मी. तर पहा कुठे एका एका कामासाठी जाणार आहेत आणि ते करत करतच दुसरे पण काम करून येतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रवास सुरू झालेला आहे आणि कसं कसं काय काय होणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा. हाय कर टिया.
हाय.
गुड मॉर्निंग म्हण. गेली बघा टिया. ये इकडं. चलो. तर आम्ही जाताना गाडी चेक केली तर पेट्रोल कमी होतं गाडीमध्ये, त्यामुळे मग एका पेट्रोल पंपावरती पुढे जाऊन थांबलो. तिथे गेल्यानंतर आम्ही पेट्रोल भरलं, टाकी फुल केली, कारण नंतर काही प्रॉब्लेम येऊ नये त्यामुळे. आणि त्यानंतर जातानाच थोडीशी हवा पण कमी वाटत होती, तर हवा पण चेक केली, हवा कमी होती, तर त्यामुळे हवासुद्धा दोन्ही टायरमध्ये भरली. पेट्रोल पंपावरतीच हे हवेचं आहे, तर तिथेच आम्ही हवा लगेच भरून घेतली. काय झाले? काय झालं तुला? शू करायची का? Good girl. टिया म्हणते ही ट्रॅव्हल जाते का आंबेजोगाईला? <laughs> नानीकडे जाते का ट्रॅव्हल्समध्ये बसून? वा, चला. हा चला, गाडीत बसून जाऊ म्हणे बघा. हा चल चल चल, चला चला, जायचं आंबेजोगाईला जायचं का माझ्या बालाला? चलो. हा चला, आपली हवा भरून झाली आहे. चला, हवा भरून झाली आपली. हा गाणे तिकडे चल, शी आहे. चला चल लवकर, मामा चालला. त्यानंतर आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आणि भरपूर अशी हवा सुटलेली दिसते. तर माझा इथे स्टोलसुद्धा उडत होता, हे मला तेव्हा नाही कळालं, पण नंतर कळालं. आणि इकडे जाता जाता अशी छोटी मोठी भरपूर मंदिरे लागतात आणि फायनली आम्ही पोहोचलो. चला, आम्ही रांजणगाव गणपतीला आलोय. हा बघा परिसर गणपतीचा, इथे आठ गणपती, अष्टविनायक दर्शन आहे. चलो.
बाय सगळे फ्रेंड, बाय.
बाय सगळे फ्रेंड.
बाय.
हा चल चल चल, मामासोबत चलो चलो.
बोल.
Hello friend. Hello friend नाही आहे.
काय मग?
नाही म्हणत.
नाही म्हणते.
ती मला घेते मला.
बरं, घेऊ घेऊ. हा.
मध्ये वाट मला.
चला, आता दर्शन करायला जायचं. इथं चप्पलचं स्टँड आहे, तिथं चप्पल काढणार आहेत आम्ही आणि चप्पल काढून जायचं आता आतमध्ये. इथे बसलो आम्ही थोडा वेळ, मामा येतोय टियाचा म्हणून. आणि टियाला तिथं शॉप आहे, तिथून घ्यायचे. टियाला तसंच असतं आमच्या, नेहमी काय आलं की यायचंच असतं. टिया, काढ लवकर टिया.
55 नंबर सांगा.
95, 55.
55.
हां, चल. हां, धु हात, धु हात तू. असं कारंज आहे. काय करायचं टिया तुझा?
मला फोटो काढून दे ना.
फोटो काढायचा तुझा?
हा.
बर, बघितलं किती छान आहे. फाउंटन म्हणते टियाला. हात पुरत नाही. बरं, हां. थांबलो इथं. ट्रिप पण आली आहे बघा एक. चल टिया, टिया चल.
रांजणगावच्या महागणपतीचं आम्ही दर्शन केलं आणि हे त्याचं शिखर आहे. तर आतमध्ये फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमधलं घेतलं नाही. त्यानंतर हा इथला बाहेरचा मोठा असा परिसर आहे आणि इकडे आहे महाप्रसाद भेटतो, तर मोफत असतो. तर मग आम्ही पण इथे थांबलो होतो. आतमधले झाल्यानंतर आम्ही आता नेक्स्ट नंबर होता, आम्ही जाणार होतो. तर इथे असे पासेस मिळतात, ते पास कलेक्ट करून आपल्याला जायचं असतं. तर टियाने पण म्हटले की मला पास पाहिजे, तर त्याने तिला पण पास दिला आणि आम्ही आतमध्ये गेलो. तर इथे भरपूर असे लोक बसतील एवढं त्यांनी सोय केलेली आहे. तर खूप छान अशी जेवणाची सिस्टीम आहे. आणि तर बघा, अशा पद्धतीने इथे जेवणासाठी होतं पुरी, भाजी, भात, वरण आणि लापशी. तर हे सगळेजण जेवायला वाढत होते आणि आम्ही मस्त असं जेवायला बसलो. टियाला पण सेपरेट ताट घेतलं होतं तिच्यासाठी सुद्धा आणि ती पण खूप आवडीने इथे एन्जॉय करत होती प्रसादाचा. तर प्रसाद घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर बाहेर जेव्हा आपण निघतो तर इकडे असं मोठं खूप गार्डन आहे, जिथे वेगवेगळे प्राणी आहेत. जसं की पलीकडच्या साईडला झेब्रा दिसत आहे, जिराफ, भरपूर काही प्राणी आहेत. इकडे सिंह आहे आणि टिया म्हणत होती की तिथे फोटो काढायचे आहेत, पण ऑलरेडी तिचे फोटो काढलेत आणि आम्हाला लवकर जायचं होतं घरी, त्यामुळे आम्ही जास्त फोटो नाही काढले. तर इथे बघा सिंह आहे आणि तसं तर इकडे एक ट्रिप आली होती ऑलरेडी, तर ती ट्रिप असल्यामुळे सगळी मुलं मुली तिकडेच होती, तर भरपूर वेळ गेला असता. आणि इथे पण छान अशी कमळाची फुलं लावलेली आहेत, पण कमळ जास्त उगवलेले नाही आहेत, पण छान होता परिसर आणि ते पाहायला पण खूप सुंदर वाटतं. तर इथे मग आम्ही पाहत असताना टिया म्हटली की मम्मी माझे फोटो काढ. तर मग इथे बघा ती वेगवेगळ्या पोज देत आहे आणि ती फोटो काढ म्हटलं की फोटो काढावेच लागतात. तिला पण माहीत झालं की आता फोटो असे काढावेचे असतात. तर मग असे तिचे पण काही फोटोज क्लिक केले. आणि इथे बघा मोठं असं नाव दिसतं महागणपती रांजणगाव ट्रस्ट म्हणून, तर ते पण मी इथे कॅप्चर केलं आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो. टिया म्हणते चला आम्ही इथं बसलो होतो, आता चाललो आम्ही. This side, this side baby, this side baby, baby, baby. इथे एक एलिफंट ठेवलाय बाहेर, तर मेन गेटला एलिफंट आहेत, मी जाताना दाखवते आता. आणि इकडे आहे असं छोटंसं गार्डन बाहेर, इकडे मोठा असा जिराफ. टिया बेबी आमची गेले खेळायला. इकडे पाटलांचा बैलगाडा, असा परिसर मस्त इकडे बाहेर. मस्त असं आमचं दर्शन करून झालंय, थोडंसं गार्डनमध्ये पण टाइमपास केला आणि आता आम्ही घरच्या वाटेला निघालेलो आहोत. कुठे गेली टिया बेबी? टिया बेबी, टिया बेबी येते मागून. टिया बेबी पण थोडी आली.
हा इथे फोर व्हीलर पार्किंगचा एरिया आहे सगळा.
ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा.
फायनली सगळं आवरून आम्ही घराकडे प्रस्थान करायला निघालो आणि इथे आहेत ते मोठे दोन हत्ती. तर सुरुवातीला मी घेतले नाही, पण जाताना तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर चला, आमचा घरचा प्रवास सुरू झालेला आहे. जाताना पण मोठी अशी नदी लागते. तर मोठं हे नदी दिसते बघा, अलीकडच्या पण साईडने आणि दुसऱ्या पण साईडने, दोन्ही साईडने दिसते. येताना मी घेतलं नव्हतं कारण टिया झोपली होती आणि मोबाईल पण जवळ नव्हता, पण जाताना म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे वरती थोडासा हायवे आहे एक साईडचा आणि एक साईड थोडंसं खालची साईड आहे. आणि हे आहे भीमा कोरेगाव. तर इथे हे शौर्य दिन होता, तर त्यासाठीचं हे सगळं इथं तुम्हाला दिसत असेल. पलीकडच्या साईडला खूप मोठे मोठे मंडप आणि इकडे स्तंभ आहे एक. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शौर्य दिनामुळे इथे भरपूर काही त्यांनी सजावट केली होती, तर ती पाहत पाहत आम्ही गेलो. तर आता आम्ही घरी आलोय आणि घरी येऊन थांबलोय, म्हणजे वरती जायचंय अजून लिफ्टमधून, पण टिया झोपलेली, उठत नाही. टिया उठ ना, घर आले ना आपले. टिया बेबी घर आले. कशी झोपली टिया. टियाला न जाताना पण गाडीवर खूप झोप लागली होती, येताना तर आता खूपच लागली, उठत पण नाहीये. जाताना तरी तिथं गेल्यानंतर उठली होती, उठ म्हणल्यानंतर. हो ना टिया, उठत नाही का तू? चल जायचं. लिफ्टचं बटन प्रेस करते का? लिफ्टचं बटन प्रेस करते का तू? लिफ्टचं बटन प्रेस करते का? चला चला चला, जायचं आपल्याला वरती, घरी जायचं ना वरती. चला.